मधील शरद पवार गटाचे विजयी उमेदवार bajrang sonawane यांच्या गाडीला अपघात झालेला आहे. जरांगे यांच्या भेटीसाठी जात असताना हा अपघात झालेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये धुळे सोलापूर महामार्गावर रात्री उशिरा हा अपघात झाल्याची माहिती मिळते. या अपघातामध्ये bajrang sonawane हे सुखरूप असल्याची माहिती सुद्धा हाती येते आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो गाडीची जी अवस्था झालेली आहे, किती भीषण असा हा अपघात होता. कालच बीडमध्ये निकाल लागलेला आहे आणि यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार bajrang sonawane हे विजयी झालेले आणि जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी bajrang sonawane हे जात होते तेव्हा त्यांच्या गाडीचा झालेला हा अपघात या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. जालना जिल्ह्यात धुळे सोलापूर महामार्गावर रात्री उशिरा हा अपघात झालेला आहे. यामध्ये bajrang sonawane हे सुखरूप असल्याची माहिती मिळते. बीडमध्ये आपण पाहतोय पंकजा मुंडे यांचा पराभव करत bajrang sonawane हे विजयी झाले आणि त्यानंतर manoj jarange patil यांच्या भेटीसाठी ते अंतरवाली सराटीकडे जात होते आणि यावेळी जालन्यामध्ये धुळे सोलापूर महामार्गावर हा अपघात झाला. यामध्ये bajrang sonawane हे सुखरूप आहेत. दरम्यान bajrang sonawane यांनी अंतरवाली सराटीत manoj jarange patil यांची भेट घेतलेली आहे. यावेळी manoj jarange यांनी bajrang sonawane यांचं स्वागत केलं. बीडमध्ये bajrang sonawane यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. बीडमध्ये जरांगे फॅक्टरचा मोठा फायदा bajrang sonawane यांना झाल्याचंच बोललं जात आहे आणि या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. बीडमध्ये bajrang sonawane यांचा काल विजय झाला आणि याच विजयानंतर आपण पाहतोय bajrang sonawane यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. यानंतर.